नमस्कार, मी शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील समाजसेवक आणि यूट्यूब चॅनल पोर्टल चॅनल पत्रकार. आज मी यूट्यूब चॅनल पोर्टल आणि यूट्यूब चॅनल पत्रकारितामधून माझी जी आज 3 वर्षापासून जी भूमिकामध्ये मी जे काम कार्य करत आलो आहे, ते आजही माझं कायम सातत्याने कायम असून आणि आणि माझी ती जाहिरातीचीच भूमिका आहे आणि मी तेच कार्य करत आहे. आज असं म्हटलं जातं की मनमाड शहरामध्ये खूप मोठा विकास होत आहे, तर तो विकास हा विकास नाही म्हटल्यास हरकत नाही, असा तो विकास होत आहे. आणि तो एक तात्पुरता जो 2-4 महिन्यासाठी खूप व्यवस्थित दिसतो, म्हणजेच एखादी असं म्हटल्यासुद्धा हरकत नाही आहे की एखादी महिला खूप मेकअप करते आणि तिने तोंड धुतल्यानंतर तिचा चेहरा कसा दिसतो, तिथं या रोडांचा चेहरा फक्त 4 ते 6 महिन्यामध्ये तो समोर येतो. कुठल्या प्रतीचं कसं काम केलं जातं हे ते समोर येतं. तर आता इथं जो मी आपल्याला गुरु गोविंद हायस्कूल आणि स्टेडियममधला जो रोड दाखवला, तोच रोड आत्ता सध्याला हल्लीला तो पुढे तो निमित्ताने कायम सुरूच आहे. आणि तो इथून IDPपासून आता हा कॉलेज रस्ता आहे, त्याला म्हणतात, तो कॉलेजकडं हा रोड चालला आहे. तर आपल्याला मी ते दाखवण्यासाठी आलो आहे की इथं कशा प्रतीचं काम केलं जात आहे. बघा, आता हे दाखवतो मी तुम्हाला. आता इथे हा माल जिथे आपण रॉ मटेरियल म्हणतो त्याला टाकलं पाहिजे रोडाच्या खाली, ते अतिशय कमी प्रमाणात असून हा माझा माल आहे. फक्त हा जो रॉ मटेरियल सांगतो आपण तो फक्त नावाचाच आहे की तो हातात येतो, ठीक आहे त्याच्यामध्ये. पण आता तुम्हाला मी हे सांगतो की जो पुढं जो रोड मी तुम्हाला दाखवला, जो अतिशय निष्कृत दर्जाचा 10 ते 9 फूट तो रोड चोरून तो रोड तयार केला गेला, तर आता इथे सुद्धा तसंच होणार आहे. आणि आता यानंतर माझी या रोडावर करडी नजर राहणार आहे. जशी मी अगोदर बाकीच्या रोडावर करडी नजर ठेवली होती आणि ज्या ठेकेदारांना माहीत होतं की शब्बीर शेख हा उघड काम करतो आणि तो जाहीररीतीने ते सगळं सगळं जनतेसमोर मांडतो, म्हणजेच आपला भ्रष्टाचार उघड होईल, म्हणून त्या ठिकाणी यांनी मोठ्या प्रमाणात इस्टील टाकून ते काम केलं. आता मी तुम्हाला दाखवेल इथं जे गुरु गोविंद हायस्कूलच्या आणि स्टेडियममधल्या रोडाचे जे जसं काम झालं तसंच आता ह्या रोडाचं काम होणार आहे. आणि त्यांच्यामध्ये एवढ्या मोठ्या रोडाला स्टील टाकण्याची हिंमतच नाही, कारण की त्यांची जी हिंमत वाढली आहे तर ती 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 हिंमत त्यांची फक्त भ्रष्टाचार करण्याची वाढली आहे. आणि ज्या विकासाच्या नावावर जो पैसा पैसा जो मिळतो, जो निधी मिळतो, ते खाण्याची त्यांची हिंमत वाढलेली आहे आणि ते अक्षरशः उघड खात आहे, ते घाबरतच नाही, कारण की त्यांचं काहीच होत नाही. आज मी आपल्याला मागील व्हिडिओमध्ये भरपूर वेळेस दाखवलं की मी मुख्य अधिकारी साहेब सांगितले की त्यांना तक्रार केल्यावर ते त्या तक्रारीची दखल घेत नाही आणि चौकशी करत नाही. मात्र मनमाड शहराच्या मुख्य अधिकारी साहेबांची तक्रारसुद्धा आपण नाशिक जिल्हा दंड अधिकाऱ्याकडे केल्यानंतर तिथूनसुद्धा या मनमाड शहरामध्ये चौकशी येत नाही. असं काम या मनमाड शहरामध्ये केलं जात आहे. तर आता मी या रोडाची आपल्याला आज उद्यामध्ये या रोडाची जेव्हा सुरुवात होईल आपल्याला दाखवल. बघा इथं कशी अक्षरशः महाराष्ट्र राज्याच्या जो निधी मिळतोय मनमाड शहराचा विकास करण्यासाठी, त्या निधीची लूट कशी होतीये. लोकन्याय लढा न्यूज, शब्बीर शेख.